मनातलं ॲज it is, filter नाही, ड्रामा नाही. जे मनात आहे तेच बाहेर. बिनधास्त, थेट, खरं.
नाट्य क्षेत्रामध्ये, व्यावसायिक नाट्य क्षेत्रामध्ये कधी तुझं म्हणजे पदार्पण?
व्यावसायिक नाट्यक्षेत्रामध्ये बघ, दामिनी करत असतानाच ना मी ऑल the best ultimate नावाचं नाटक करत होते, मोहन वाघांचं, मुलींचं ऑल the best. आणि अ, छान चाललं होतं. मी आंधळीचा रोल करायचा त्याच्यामध्ये. त्यानंतर मी वय लग्नाचं नावाचं अ, नाटक केलं अ, कोल्हटकरांचं, ज्याच्यामध्ये मोहन जोशी होते. आणि अ, त्यानंतर तू फक्त हो म्हण, मी शरद पोंक्षे आणि अश्विनी असं ते रिवाईव्ह केलं होतं नाटक.
हां.
आणि खऱ्या अर्थाने नाटक केलं आणि नाटकात मी माझं माझं कॉन्ट्रीब्युशन देऊ शकले असं प्रपोजल नावाचं नाटक.
प्रपोजल अप्रतिम होतं आणि त्यात तुझा रोल तू अतिशय सुंदर केला.
Thank you.
आणि तिथली जमेची बाजू एक ते ट्रेन्स बोगी केलेली होती, ती ट्रेन अप्रतिम, फारच सुंदर.
हो, मुळे काकांनी. Thank
आणि तुझा performance excel excel in that.
<laughs> thank you, thank you so.
किती पण झाले तसे?
त्याचे जवळजवळ साडेतीनशे प्रयोग केले आम्ही. अमोल कोल्हे होता सुरुवातीला, अमोल बरोबर काही प्रयोग केले, पन्नास एक प्रयोग. त्यानंतर असतात काळे.
निवडून आलाय बघा खासदार म्हणून दिसला.
हो, अमोलचं मनापासून अभिनंदन, कारण अशी छान माणसं फार कमी वेळा खासदार म्हणून निवडून येतात आणि खरी माणसं.
येस.
आणि I wish him all the best.
नाही नाही, छान. त्यांनी त्याचं आपल्या लाईनीतलं करिअर पण उत्तम झालेलं आहे आणि he is doing very well in राजकारण also. He is doing very well, he seriously doing it. That's what I like about. Otherwise एक सीट अडवायची म्हणून अ, ते केलेलं मला म्हणजे बरं नाही वाटत या.
Yes, so I am happy. आणि प्रपोजल करत असतानाच त्याची ती त्या दिशेने वाटचाल सुरू झाली होती, त्यामुळे त्याला काही कारणाने सोडावं लागलं. मग आस्तादनी आमच्या नाटकात प्रवेश केला आणि मग त्याच्याबरोबर आणि इन the mean time मी ना विनय आपटेंचं एक नाटक करत होते, म्युझिकल, मी आणि चिन्मय मांडलेकर. तर तेव्हा विनय काकांनी मला दोन तीन गोष्टी इतक्या सांगितल्या, जस्ट ते जायच्या आधीचं नाटक, की नाटक आंधळ्या माणसांनी पाहिलं ना, ऐकलं ना तरी त्याला पाहिल्यासारखं वाटलं पाहिजे. इतकं तुमच्या आवाजातली सहजता आणि ते परफॉर्मन्स खरा वाटला पाहिजे तुमचा. रोजच्या जीवनात तुम्ही जर गृहिणी असाल तर काय कराल, तर डेली सोपमध्ये फोडणीला देतात आणि गप्पा मारत बसतात. चार गोष्टी होतात ना, फोडणीला दिल्यावर ठसका लागतो, अंगावर उडतं कधी कधी, मग आपण एक्झॉस्ट ऑन करायला, मग ती हलवतो फोडणी, मग कांदा आपल्या चिंक येते, अशा सत्तर गोष्टी असतात. सो ना हे मी त्या विनय काकांकडनं शिकले की ऑब्झर्व करायला शिकले, ऍक्टर म्हणून ऑब्झर्व करायला शिकले की.
फार काय.
आणि त्याचा वापर मी इतका मजेदारपणे, हम बने तुम बने नावाची मी मालिका केली सोनी मराठीची, त्यामध्ये मी तुलिका नावाचं कॅरेक्टर केलं, जी गृहिणी असते, आणि त्याचा वापर मी इतका मजेदारपणे त्या सगळ्या कॅरेक्टरमध्ये केला ना, मला म्हणजे परफॉर्म करायला मजा यायला लागते ना, तर ती प्रोसेस, माझ्या कामाची मजा घेण्याची प्रोसेस प्रपोजलपासून सुरू झाली. कारण बारीक बारीक जे मग पूर्वी कळायचं नाही की यातला बारीक नो
नाही, आताच्या मास्टरमाइंडमध्ये आताचं जे तुझं असाच आहे, फार सुंदर बारकावे तू नोटीस केलेली.
मास्टर माइंड.
I have seen that play आणि खरंच अप्रतिम नाटक आहे, तुम्ही बघून या नक्की.
येस
तर फार सुरेख आहे. त्यांना बा छोटे छोटे बारकावे फार सुंदर तुम्ही ते काढलेले आहेत त्याचे.
येस
दोघांनी रादर या.
मला असं वाटतं की सस्पेन्स थ्रिलर नाटक आहे मास्टर माइंड नावाचं.
ते करणं खूप कठीण आहे असं मला याच्यासाठी वाटतं की तुम्हाला Suspense माहिती असतो ना कॅरेक्टर म्हणून मी काय करणार आहे किंवा समोरचा माणूस काय करणार आहे हे माहिती असतं, आणि तो क्षण येईपर्यंत तुम्हाला ते माहिती नाही हे दाखवून परफॉर्म करावं लागतं.
Basically it should hold. सतत दाखवायचं.
कुठेही ती अशी बारीकशी रेष ओलांडली ना तरी तो परफॉर्मन्स ओव्हर वाटू शकतो. त्या पलीकडे गेला तर अरे दोघांचंच बोर होतंय असंही वाटू शकतं, कारण फक्त दोन कॅरेक्टर्स आहेत त्या सस्पेन्स थ्रिलरमध्ये. तर ती
केवढं एनर्जी थ्रोईंग नाटक आहे ते. माय गॉड.
विजय केंकरेने दिग्दर्शित केलंय.
या दिग्दर्शन केलंय.
आणि विजय काकाबरोबर काम करायची एक प्रोसेस मला सांगायची आहे मनापासून की सुरेश जयरामांनी नाट्यवृत्ती केली होती, पण त्यांची भाषा थोडीशी वेगळी होती. आणि सुरेश जयरामांचे पण आभार मानते, बोर्डवेकरांनी ते लिहिलं होतं. त्यांनी आम्हाला म्हणजे मुभा दिली, खुला हात दिला की तुम्ही तुमच्या पद्धतीने लिहा, कारण बोलीभाषेत जडत्व असणारे शब्द घेऊन आपण बोलत नाही. कारण मला परफॉर्मर म्हणून नेहमी वाटतं की आजचा परफॉर्मन्स द्यायचा. आज मी काय म्हणते तुला, पूर्वी मी वेडा म्हणायचे, आता म्हणू शकतो सामान्य माणूस सुद्धा बोलता बोलता एखादी शिवी देऊन जातो. ती शिवी आली तर काही हरकत नाही, त्या कॅरेक्टरचा ती भाग वाटली पाहिजे. सो कंटेम्पररी करणं खूप आवश्यक आहे. तुमचा परफॉर्मन्स तो कालचा वाटला नाही पाहिजे, तो आत्ताचा वाटला पाहिजे. आणि त्याच्यासाठी ना मी असतात विजय काका, विजय काकांचे दोन असिस्टंट, आम्ही खरंच मनापासून मेहनत घेतली. जिथे वाटलं की इथे ठिगळं आहेत, ती ठिगळं शिवत शिवत अख्खं नाटक क्राफ्ट केलं. आणि
छान आहे ते.
इतकी मजा येते ना ते करताना. एक तर त्या कॅरेक्टरला म्हणून ना थोडीशी भीती दाखवणं, पण त्या भीतीमध्ये सुद्धा ना कुठेही मोनॉटनी येऊ नये असं वाटतं. आणि पॅनिक अटॅक येणारी किंवा तुम्हाला हायपर टेन्शन असणारी जर कॅरेक्टर दाखवायचं असेल, त्याची काही सेलेंट कॅरेक्टर्स असतात. आणि मी काही काळ सायकॉलॉजीचा अभ्यास केला होता. I wanted, as I told you, I wanted to become a psychologist. तर मी काही काळ एका कोणाबरोबर सायकॅट्रिस्ट बरोबर प्रॅक्टिस सुद्धा करायला जायचे.